नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेत हळूहळू आश्रम केसचा एक एक पुरावा अर्जुन समोर येत आहे. त्यामुळे ही मालिका आता संपणार का अशी भीती एका प्रेक्षकाने मालिकेची मुख्य नायिका जुई गडकरी समोर व्यक्त केली आणि यावर सायलीने म्हणजे जुई गडकरीने देखील ही मालिका संपणार आहे की नाही याबाबत मोठा खुलासा केला आहे. नुकताच जुईने सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांसोबत संवाद साधला. यावेळी जुईने अनेक खुलासे करत आपल्या चाहत्यांच्या शंका दूर केल्या. जुई गडकरीला एका नेटकऱ्याने आता हळूहळू सत्य समोर येत आहे, तर मालिका संपणार नाही ना, आम्हाला ही मालिका खूप आवडते असा प्रश्न विचारला. यावर जुईने सविस्तर उत्तर दिले आहे. Thank you. नाही, एवढ्यात ही मालिका नक्कीच नाही संपणार, अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणतायत काय चाललंय, रागावतात, तर काही लोक सांगतायत असंच चालू राहू द्या. आम्हाला ठरलं तर मग मालिका पाहून छान वाटतं. मी सगळ्यांना एवढंच सांगेन की गुन्हा मोठा तेवढीच शिक्षाही मोठी. लवकरच तुमच्या मनासारखं पाहायला मिळणार आहे, त्याची सुरुवात आता झाली आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिका असेच पाहत राहा असं आव्हान जुईने मालिकेच्या प्रेक्षकांना केलं आहे. तर ठरलं तर मग मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.